पोवाडा कसा असतो? औरंगजेबाच्या पुढे संभाजी महाराजाला उभं केलं आणि औरंगजेबानं विचारलं, क्या शंभूराजे जिंदा रहना चाहते हो? अगर तुझे जिंदगी चाहिए ना तो क्या तुम धर्मांतर करोगे? शिवरायांचा छावा या चित्रपटामध्ये मी पोवाडा गायलाय, त्यातला हा संवाद आहे. करोगे धर्मांतर? सिंहाचा छावा होता, झुकला नाही, वाकला नाही. असा मराठी बाणा अरे पाठीवरती थाप टाकून तुम्ही फक्त लढ म्हणा. तरुणांनो, शंभूराजे कोण कळून घ्या बरं. शंभूराजे कोण? कोण आहेत शंभूराजे? सिंहाचा छावा आहे. शिवाजीराजे छत्रपती झाले, शंभूराजे धर्मवीर झाले. शिवरायांनी काही वेळा तह केला, मावळे वाचवले आणि नंतर किल्ले जिंकले. याच्या उलट शिवरायाच्या नंतर 9 वर्ष स्वराज्य आपल्या खांद्यावरती पेलणारा महायोद्धा संभाजी महाराज. एकदाही लढाईत न हरणारा, एकदाही शत्रूला शरण न जाणारा, एकदाही शत्रूला पाठ न दाखवणारा, बुधभूषणम नावाचा संस्कृत ग्रंथ लिहून पंडिताचा महापंडित झालेला महायोद्धा क्षात्रवीर धर्मवीर संभाजी महाराज औरंगजेबाच्या पुढे. ते दाढी, त्या मिशा, तो शिवगंध, सप्त नद्यांनी सागरांनी ज्या राजांचा अभिषेक झाला होता ते शंभूराजे समोर आणि औरंगजेबाने विचारलं, धर्मांतर करोगे? साखळदंडानं बांधलेली शंभूराजे डोळ्यात रक्त उतरलं आणि शंभूराजानं सांगितलं, खबरदार, अरे प्राणाहून प्रिय असणारा माझा धर्म, माझ्या आबासाहेबांनी म्हणजे शिवाजी महाराजांनी तो हाताच्या फोडाप्रमाणे वाढवलेलं घडवलेलं स्वराज्य, प्राण गेला तरी चालेल, धर्मांतर करणार नाही. आणि स्वर्गात दिलेल्या माझ्या पित्याची म्हणजे शिवरायाची मान खाली येऊ देणार नाही. हर हर महादेव. येतात की नाही असे अंगावर शहारे?